नमस्कार, मी doctor Arjun Mandade, medical oncologist, cancer तज्ज्ञ. आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये मेंदू आणि मज्जातंतूंचा कर्करोग याबद्दल माहिती सांगणार आहे. लक्षणे आणि उपचार. तर मेंदू आणि मज्जातंतू म्हणजेच नर्वस सिस्टीम हे आपल्या शरीराचे नियंत्रण केंद्र आहे, पण कधीकधी याच भागात कर्करोग होऊ शकतो. मेंदू आणि मज्जातंतूंचा कर्करोग हा एक गंभीर आजार आहे, ज्यामध्ये मेंदूतील किंवा मज्जातंतूतील पेशी अनियंत्रितपणे वाढू शकतात. या आजाराची अनेक लक्षणे असू शकतात. डोकेदुखी, मळमळ, उलट्या, चक्कर येणे, स्नायूंमध्ये कमकुवतपणा, संतुलन राखण्यास त्रास, दृष्टीमध्ये बदल, बोलण्यास त्रास, ऐकण्यास त्रास ही काही सामान्य लक्षणे आहेत. काही रुग्णांना स्ट्रोक येऊ शकतो. यामध्ये रुग्णांची लक्षणे आणि वैद्यकीय इतिहास तपासला जातो. तसेच सी टी स्कॅन आणि एम आर I scan आणि लंबार पंक्चर यासारख्या चाचण्या करून निदान केले जाते. शस्त्रक्रिया, रेडिएशन थेरपी, किमोथेरपी आणि टार्गेटेड थेरपी यासारख्या विविध उपचाराचा पर्याय उपलब्ध आहेत. मेंदू आणि मज्जातंतूंचा कर्करोग हा एक गंभीर आजार आहे, पण लवकर निदान आणि योग्य उपचारामुळे अनेक रुग्ण बरे होऊ शकतात. जर तुम्हाला या आजाराची लक्षणे जाणवत असतील तर त्वरित डॉक्टरांशी संपर्क साधा.